बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. यांनी काय काय बुडून खाल्लं विकून हे सगळं तालुक्याला माहितीये ना. तिकडे जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू. अरे इथलं विकून खाल्लं ना, इथली सूतगिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी? यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे, परंतु या ठिकाणी हा शेतकऱ्याची संस्था असते, शेतकरी शेअर्स भरतो. म्हणजे मला परवा दिवशी यशवंतनगर कारखान्याचं सांगितलं शेतकऱ्यांनी, आम्ही त्या ठिकाणी दोन दोन लाख रुपयाचे शेअर भरले म्हणे, आणि हे आमचे शेअर सुद्धा आता देत नाहीत परत, कारण एका एका शेतकऱ्यांनी दोन दोन लाख रुपये भरून हा कारखाने उभा केले. या ठिकाणी ही कारखान्यांना या तालुक्यातल्या जनतेने शेअर्स भरले, सभासद झाले, परंतु यांनी लुटून खायचं काम केलं. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात Ram satpute पाय रोवून उभा आहे. आणि मला विश्वास आहे, मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि भाऊ तुमची ताकद आहे, एका रिंगवर फडणवीस साहेब माझा फोन उचलतात, इतकं भाग्य मला भेटलं, कारण मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि मला विश्वास आहे. जय भाऊ तुमच्यासारखे कार्यकर्ते, रणजितदादा असतील, गोपीशेठ असतील, या ठिकाणी मला एक भाऊ होता माझ्यासोबत, जुळा जुळा भाऊ होता, त्याचा त्या ठिकाणी काही दिवसानंतर मृत्यू झाला, परंतु मला सख्खा भाऊ नसला तरी तुमच्यासारखे भाऊ माझ्या मागे उभा आहेत. त्यामुळे Ram satpute कोणाच्याही बापाला घाबरत नाही. या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची, माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला हक्काचं पाणी आणायचं, माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C या पाच वर्षात करायची, हे स्वप्न घेऊन मी या ठिकाणी झोकून देऊन काम करतोय. जेव्हापासून पडलो तेव्हापासून माळशिरस तालुक्यामध्ये अधिक अधिक नेटाने काम करतोय, गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शाखा काढतोय. हे म्हणायचे विधानसभेला यांना पाच हजार, Ram satpute म्हणजे काय पाच हजार मतं नाही करून पडणार. Ram satpute काय पाच वर्ष दाढ्या गेला का? इथल्या गोरगरीब जनतेमध्ये काम केलं, एक लाख आठ हजार मतं मला पडले कारण मी काम केलं. पाच हजार मतं नाही पडणार म्हणायचे. माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची अठ्ठावन्न हजार सत्त्याण्णव इतकी सदस्यता झाली, इतकी सदस्यता झाली, याला गुणिले एका घरात चार मतं आहेत. आता कोणती बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.